रविवारी चीनमध्ये सुमारे 20 देशांचे प्रमुख हजर होते. निमित्त होतं शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या तियानजिन परिषदेचं. या परिषदेच्या माध्यमातून छोटे मोठे 20 देश एकत्र येणं महत्त्वाचं आहे, कारण अर्थातच ट्रम्प यांनी जगावर लादलेलं टॅरिफ युद्ध, या टॅरिफ युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारत चीन यांच्यामध्ये चर्चा तर झालीच, शिवाय याच परिषदेच्या माध्यमातून रशिया, भारत आणि चीन असा त्रिकोण सुद्धा जागतिक राजकारणामध्ये नव्यानं आकाराला येऊ शकतो आणि हे ट्रम्प यांच्या टॅरिफ कार्डला उत्तर देणारही ठरू शकतं. पाहूया एक रिपोर्ट. चीनमध्ये 20 देशांचे प्रमुख हजर. रशिया चीन भारत मैत्रीचा अध्याय. SCO मधून अमेरिकेला काय संदेश? चीनचं बंदर शहर असलेल्या तियानजिनमध्ये जगातील 20 छोट्या मोठ्या देशांचे प्रमुख आणि पदाधिकारी दाखल झाले. 2 दिवसीय शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन अर्थात SCOच्या परिषदेनिमित्त सारे एकत्र आले. तशी ही संघटना गेले 25 वर्ष अशा परिषदा आयोजित करत आहे. आशिया खंडातील प्रादेशिक स्थैर्य, व्यापार या दृष्टीनं या परिषदा आयोजित होतात. मात्र सध्याचा काळ हा साऱ्या जगासाठी, विशेषतः आशियासाठी कसोटीचा आहे, कारण अर्थातच अमेरिकेनं अनेक देशांवर लादलेला भरमसाठ टॅरिफ. त्यामुळे यंदाची परिषद ही केवळ राजनैतिक परिषद नाही, तर ती अमेरिकेसाठी एक मोठा संदेश देणारी ठरू शकते. SCOची स्थापना चीन, रशियानं केली. 26 एप्रिल 1996 रोजी शांघाय 5ची स्थापना झाली. चीन, कझाकिस्तान, किर्गिस्तान, रशिया आणि ताजिकिस्तान हे त्याचे मूळ सदस्य होते. 2001 मध्ये संघटनेला संस्थात्मक स्वरूप देण्यात आलं. उझबेकिस्तानचा यावेळी समावेश करण्यात आला. संघटनेच्या घोषणेवर 6 राष्ट्रांनी स्वाक्षरी केली. ही एक युरेशियन राजकीय, आर्थिक, आंतरराष्ट्रीय सुरक्षा संघटना आहे. सदस्य देशांमधील परस्पर विश्वास वाढवणं, प्रादेशिक शांतता, सुरक्षा सहकार्य, दहशतवाद, संघटित गुन्हेगारीसारख्या आव्हानांचा सामना करणं हे मुख्य उद्दिष्ट आहे. 2017मध्ये भारत आणि पाकिस्तानचा समावेश करण्यात आला. 2023मध्ये इराण तर 2024मध्ये बेलारूसचाही समावेश झाला. जुलै 2005मध्ये कझाकिस्तान परिषदेत भारत पहिल्यांदा सहभागी झाला. सध्या SCOचे 10 सदस्य देश आहेत. इतर देश पर्यवेक्षक आणि संवादकांच्या भूमिकेत सहभागी होतात. भारत, चीन, रशिया हे आशिया खंडातील मोठे देश या संघटनेचे सदस्य आहेत. भारत आणि चीनमध्ये या परिषदेदरम्यान सकारात्मक चर्चा झाली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 1 सप्टेंबरपर्यंत चीनमध्ये आहेत, तर रशियाचे अध्यक्ष पुतीन हे देखील चीनमध्ये याच परिषदेसाठी दाखल झालेत. त्यामुळे या 3 देशांच्या प्रमुखांमध्येही चर्चा अपेक्षित आहे आणि हीच अमेरिकेसाठी मोठी धोक्याची घंटा ठरू शकते. चीन या परिषदेच्या माध्यमातून अमेरिकेसाठी मोठं आव्हान उभं करू शकते.
मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक असलेला चीन या परिषदेत सहभागी होत असलेल्या अनेक देशांसह महत्त्वाचे करार करत आहे. भारतासह चीननं सीमा प्रश्नावर विशेष प्रतिनिधींमध्ये करार झाल्याचं सांगितलंय. त्यामुळे भारतासह सीमाप्रश्नी संबंध सुधारून चीन पुढे जाऊ पाहत आहे. एक प्रकारे अमेरिकेवरील अवलंबन कमी करून आपापले व्यापार भागीदार विस्तारण्याचा प्रयत्न या सदस्य देशांचा असू शकतो. कारण रशिया युक्रेन युद्धाच्या आड रशियाच्या मित्रराष्ट्रांवर टॅरिफ लावण्याचा सपाटाच अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलाय. याचा सर्वाधिक फटका भारताला बसतोय. त्यामुळे भारतासाठीही ही परिषद फायदेशीर ठरू शकते. SCOमुळे रशिया, भारत, चीन यांच्यातील संबंध दृढ होण्यास मदत होऊ शकते. इतर देशांसह भारताचे संबंध वाढण्यास मदत होऊ शकते. अमेरिकेकडून मिळणाऱ्या व्यापार सवलती बंद झाल्यास नवे पर्याय निर्माण होऊ शकतात. रशिया चीनकडून भारतासाठी आर्थिक दारं खुली केली जात आहेत. चीनसह संबंध सुधारण्याची ही चांगली संधी आहे. आर्थिक स्थैर्य, प्रादेशिक सुरक्षेची हमी मिळू शकते. अमेरिकन धार्जिण्या व्यापाराला पर्याय निर्माण होऊ शकतो. तर अमेरिकेसाठी SCOमधील घडामोडी निर्णायक ठरू शकतात. अमेरिकेनं अनेक आशियाई देशांवर भरमसाठ टॅरिफ लादलेले आहेत. यात अनेक छोट्या राष्ट्रांसाठी हे आव्हानात्मक ठरू शकतं. त्यांना भारतासह चीन, रशिया अशा मोठ्या बाजारपेठा उपलब्ध होऊ शकतात. तर अमेरिकेचं वर्चस्व कमी करण्यात मदत होऊ शकते. अमेरिकेच्या व्यापार वर्चस्वाला या परिषदेमुळे धक्का बसू शकतो. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणातील हवा कमी होऊ शकते. आशियाई देश अमेरिकेविरोधात एकत्र येऊ शकतात. अमेरिकेला पर्याय उपलब्ध होऊ शकतो हा संदेश देता येईल. चीनचं महत्त्व वाढण्याचा धोका अमेरिकेसाठी निर्माण होऊ शकतो.
मागच्या काही काळामध्ये अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफच्या माध्यमातून जगामध्ये एक प्रकारे दादागिरी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि या दादागिरीला जर वचक त्या ठिकाणी बसवायचा असेल तर त्यांचे एनिमी म्हणजेच रशिया, चायना आणि भारत यांनी एकत्रित येणं अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी ठरणार आहे. तरी व्यापाराच्या अनुषंगानं भारत आणि चीन यांच्यामध्ये जर विश्वासाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत असेल आणि त्याच्या माध्यमातून जर आपण अमेरिकेला एक प्रकारचं स्ट्रॉंग सिग्नल त्या ठिकाणी देत असू की येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेनं भारतावर अशा प्रकारचा दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आमच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यातला एक महत्वाचा पर्याय म्हणजे रशिया, इंडिया आणि चायना यांची तिकडी.
अर्थात ही आव्हानं तातडीनं धोका निर्माण करणारी नाहीत, मात्र नजीकच्या भविष्यात त्याचे पडसाद उमटू शकतात. त्यामुळे ट्रम्प यांचं परराष्ट्र धोरण हे SCOची ताकद वाढवणारं ठरू शकतं आणि अर्थातच अमेरिकेसाठी नवी आव्हानं निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे अमेरिका आणि ट्रम्प यांच्याकडे SCOच्या वाढत्या वर्चस्वावर आता काय उत्तर आहे हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.